T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. कुस्ती मैदाने पैलवानास आर्थिक स्थिरता प्रदान करतात, खुराकाची व्यवस्था निर्माण करून देतात आणि देशभर प्रसिद्धीही मिळवून देतात. परंतु हीच प्रसिद्धी आता कुप्रसिद्धीचे रूप घेऊ लागली आहे. खरं तर महाराष्ट्रातील प्रत्येक पैलवानास मैदानी नुरा कुस्त्याबाबत माहिती आहे. दबक्या आवाजात चर्चा करून त्याबाबत ते नाराजी सुद्धा व्यक्त करत आहे. मात्र उघड उघड त्याविरोधात आवाज उठवण्यास कोणी तयार नाही. काल दिल्लीच्या एका कुस्तीगिराची ऑडिओ क्लिप व्हॉट्सअपवर शेअर झाली आणि त्या क्लिपने महाराष्ट्रातील मैदानात सुरू असलेल्या नुरा कुस्त्यांचा भांडाफोड केला. खरं तर तो दिल्लीचा पैलवान जे बोलत होता ते आम्हा सर्वांनाच माहिती होते, परंतु उघड उघड बोलण्याचे धाडस आम्ही करत नव्हतो. काल कुस्ती सम्राट पैलवान अस्लम काझीने त्याही मर्यादा झुगारून संपूर्ण महाराष्ट्राला खडे बोल सुनावले. पैलवान अस्लम काझी सारखेच महाराष्ट्रातील काही नामवंत मल्लांनी आणि वस्ताद मंडळींनी नुरा कुस्त्यांच्या विरोधात उघड उघड भूमिका घेतली तर नक्कीच महाराष्ट्रातून नुरा कुस्ती हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही. साधारण तीन ते चार महिन्यांपूर्वी पैलवान अमृतमामा भोसले यांनी सुद्धा माझ्यासोबत फोनवर संवाद साधून नुरा कुस्त्यांबाबत नाराजी व्यक्त केली होती आणि नुरा कुस्त्या बंद करण्याबाबत जिथे माझी आवश्यकता आहे तिथे मी येण्यास तयार असल्याचे सांगितले होते. खरं सांगायचं तर महाराष्ट्रातील काही नामवंत तालमी आणि कुस्ती केंद्रांचे वस्ताद एकत्र आले आणि त्यांनी ठरवले की आमच्या तालमीतील पैलवान दिल्ली, हरियाणा आणि पंजाबच्या पैलवानासोबत मैदानी नुरा कुस्ती खेळणार नाही, तर चमत्कार झाल्यासारखे एका रात्रीत महाराष्ट्रातील नुरा कुस्त्या बंद होतील. म्हणूनच नुरा कुस्त्या आपणास बंद करावयाच्या असतील तर तर सर्वात प्रथम आपणास महाराष्ट्रातील तालमी आणि कुस्ती केंद्राच्या वस्तादांची बैठक बोलवावी लागेल. पैलवान अस्लम काजी आणि पैलवान अमृतमामा भोसले यांना विनंती करतो की आपण पश्चिम महाराष्ट्रातील तालमी आणि कुस्ती केंद्राच्या वस्ताद मंडळीची बैठक एक बोलवावी. माझे स्वतःचे जाणता राजा कुस्ती केंद्र आहे. मी महाराष्ट्रातील नुरा कुस्त्या बंद व्हाव्यात म्हणून आपण आयोजित केलेल्या बैठकीस उपस्थित राहील, असे परखड मत पैलवान संदीप अप्पा भोंडवे यांनी मांडले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.